हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
गेले कित्येक वर्ष, जवळपास 37 वर्ष हे लोकमान्य टिळक जनकल्याण उत्सव समितीच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा होतो. खरं तर सण आपण साजरे करत असताना आनंद घेतला पाहिजे, त्याचबरोबर काहीतरी लोकांना प्रबोधन झालं पाहिजे. आणि म्हणून आपण ह्या मंडळाचं असं वैशिष्ट्य आहे, येणारी मिरवणूक आम्ही करत नाही. मिरवणूक करण्यासाठी कमीत कमी लाख 2 लाख रुपये खर्च येतो, ते आम्ही वाचवतो. आणि आपल्याकडे जुगार खेळलं जात नाही, गुलाल उधळलं जात नाही, बाहेर आपण स्पीकर लावत नाही. आणि म्हणून अशा वेगवेगळ्या माध्यमातून हा उत्सव किंवा आमचा मंडळ अतिशय नावाजलेला आहे. आमची मिरवणूक 7 वाजता निघते आणि 8:30-9 वाजता संपते. आणि ह्या सर्व गोष्टी आम्हाला कोणी सांगत नाही. काही लोकांचं त्यांनी त्यांचा आनंद घ्यावा, किती वाजता विसर्जन करावं, तर आमचा काय त्याच्यावरला विरोध नाही किंवा तक्रार नाही. परंतु बाप्पाला लवकरात लवकर तलावावर घेऊन जाऊन विसर्जन करणं हे अतिशय चांगलं असतं. आज आपण हा जो विषय निवडलेला आहे, हा प्रदूषण एवढा झालेला आहे म्हणून पर्यावरण समतोल राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, हेच त्यांच्या स्तरावर ते लोकांना प्रबोधन करत असतात. परंतु आपण पण काहीतरी आपली जबाबदारी आहे, म्हणून जबाबदारी यावर्षी ह्या मंडळाने अतिशय चांगला देखावा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि निश्चितपणे पहिल्या दिवसापासून या ठिकाणी गर्दी जमलेली आहे आणि त्यांना तर लोकांना आवडतं म्हणून लोकं पाहायला येतात. याच्या मागे आमच्या मंडळाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि जनता आम्ही चांगलं बनवलं ते बघण्यासाठी लोकं आली पाहिजे आणि ती लोकं एवढी गर्दी करतात. आणि प्रत्येक वर्ष आम्ही आई हा विषय घेतला होता, बाबा हा विषय घेतला होता, लोकसंख्या हा विषय घेतला होता, आठवडा हा विषय घेतला होता, असे कितीतरी कार्यक्रम, पोलिसांच्याबद्दल एक कार्यक्रम घेतला होता. आणि म्हणून या ठिकाणी बाप्पाचं दर्शन आपण घेतोच, पण त्याचबरोबर काहीतरी घरी आपण घेऊन जातो. आज जवळपास 40 ते 50 हजार लोक या ठिकाणी 11-10 दिवसात येतात. त्याच्यातले 10% लोकांनी जरी ह्या आम्ही दाखवलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आत्मसात केल्या तर निश्चितपणे हा उत्सव साजरा करण्याचा आम्हाला आनंद होईल. आणि म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की सेक्टर 20 नेरुळ पश्चिम या ठिकाणी पार्किंग क्रमांक 4मध्ये आपला हा उत्सव त्या ठिकाणी संपन्न करतोय. आपण सर्वांनी दर्शनाला, त्याचबरोबर पर्यावरण समतोल राखण्यासाठी आपण काय केलं पाहिजे या ठिकाणी आपण जर आलात न पाहिलात तर निश्चितपणे तुम्हाला हा उत्सव आनंद घेता येईल, त्याचबरोबर बाप्पाचं दर्शन घेता येईल. आणि म्हणून मूर्तीची उंची किती असावी, मंडल किती स्वच्छ असावं, प्रदूषण मुक्त असावं, ध्वनी प्रदूषण होऊ नये, लोकांना येण्या जाण्यासाठी त्रास होऊ नये, अशा पद्धतीनं सर्व गोष्टीचा या ठिकाणी विचार केला जातो. आपल्याला निमंत्रण आहे, सर्वांनी या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवावी. आपण आपल्याला याच्यामध्ये दाखवलेला आपल्याला हा जो व्हिडिओ आम्ही किंवा या ठिकाणी स्टेजवर स्टॅच्यू उभे केलेले आहेत, चलचित्र उभे केलेले आहेत, मी एवढंच सांगेन की आपल्याला जगायचं आहे, मग आपल्याला जगण्यासाठी काय केलं पाहिजे? शुद्ध पाणी पाहिजे, शुद्ध हवा पाहिजे, झाडं लावली पाहिजे, जगवली पाहिजे आणि प्रदूषण अजिबात झालं नाही पाहिजे. आपण नेमकं काय खाल्लं पाहिजे? आता आपण मशिनरी आपल्याकडं आलेले आहेत, ॲटोमॅटिक मशिनरी, तर आपल्या शरीराची झीज होत नाही, आता शरीराला व्यायाम होत नाही. आणि म्हणून आपण जुन्या गोष्टीकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. पूर्वजांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत. आणि म्हणून आपण या चॅनलच्या माध्यमातून फार एवढं काही सांगू शकत नाही, पण प्रत्यक्ष तुम्ही येऊन जर पाहिलं तर तुम्ही प्रत्येकजण एक 100-200 लोकांना परत सांगाल की तुम्ही पाहून जा म्हणून. गणरायाला एवढंच प्रार्थना करतो, नवी मुंबईमध्ये आता आपण पाहतोय की या नवी मुंबईमध्ये सर्व जाती धर्माचे लोकं असतात, प्रांताचे लोकं आहेत, अखंड भारत देश या ठिकाणी वसलेला आहेत. मग गाव असेल, झोपडपट्टी असेल, शहर असेल, मग ते फेरीवाले असतील किंवा रिक्षावाले असतील किंवा अजून कोणी आपल्या वॉर्डबॉय असतील, गरिबातला गरिबात कार्यकर्ता आहेत, जो आपल्यासाठी मेहनत करतो, जो आपल्यासाठी शांतताप्रिय वातावरण ठेवतो, अशा लोकांच्या मागे आपण राहिलं पाहिजे. आणि सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून आपण सर्वांना न्याय दिला पाहिजे. आणि हे नवी मुंबई शहर अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छ राहिलं पाहिजे, प्रदूषण विरहित असलं पाहिजे, या ठिकाणी समतोल राहिला पाहिजे, वादावादी होऊ दिले नाही पाहिजे, मारामाऱ्या होऊ दिल्या नाही पाहिजे. मी युवकांना एवढं परत सांगेन की मारलं तर जेलमध्ये जातो, मार खाल्ला तर हॉस्पिटलमध्ये जातो, याच्या नादी आपण लागू नये. आणि म्हणून आपल्याला जेवढं चांगलं खाता येईल आणि चांगलं मैत्री कशी करता येतील आणि खास करून शिक्षण घेणं फार महत्त्वाचं आहे. आज आमची फार इच्छा होती शिक्षण घेण्याची, परंतु आम्ही शिकू शकलो नाही. परंतु मी शाळा, कॉलेज, डिग्री कॉलेज काढला तर मला तर वाटतं आपल्याला नोकरी हवी असेल, व्यवसाय करायचा असेल, जनसामान्यामध्ये राहायचं असेल तर आपल्याला सर्व गोष्टी आल्या पाहिजेत. आणि म्हणून ते कधी यायचं असेल तर शिक्षण आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून पालकांना मी माझी विनंती करतो, मुलांना घर घेण्यापेक्षा, सोनं घेण्यापेक्षा, मुलींना किंवा आपण काहीतरी त्यांच्यासाठी करण्यापेक्षा त्यांना पायावर उभं राहण्यासाठी त्यांना शिक्षण भरपूर दिलं पाहिजे आणि शिक्षणाकडे लक्ष द्या. फार स्वयंपाक चांगला करण्याच्या नादापेक्षा आपलं मुलं किंवा मुलगी किंवा मुलगा हा अतिशय चांगल्या पद्धतीने अभ्यास करतो की नाही, त्यांना अभ्यास करून घेतलं पाहिजे, शिस्तीचं शिकवण दिली पाहिजे. आणि म्हणून आपण सर्वांनी ह्या गोष्टी कराव्यात अशी माझी सर्वांना विनंती आहे.